घोडबंदरवरील गायमुख घाटात पडलेल्या खड्ड्यांविरोधात मनसेचे नेते अविनाश जाधव आक्रमक झाले. मनसेनं घोडबंदर घाट परिसरात खड्ड्यांची पाहणी केली. यावेळी अधिकारी देखील सोबत होते. P W D, M M R D C, M S R D C आणि M M R D A तसंच टी एम सी अशा चारही विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन मनसेकडून पाहणी करण्यात आली. जर येत्या एका महिन्यात हे खड्डे भरले नाहीत तर मनसेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
आणि जर तुम्ही घोडबंदर रस्त्याचे मुख्य हायवेचे जर खड्डे पाहाल तर तुम्हाला कळेल की एक एक खड्डा खाली एक एक फूट खोल आहे. हा, आणि जवळजवळ दहा दहा फूट लांब रुंदीचा खड्डा मला वाटतं या रस्त्याला पडलेले आहेत. तरी सुद्धा याला कोणी मायबाप नाही. फक्त आमचे राजकीय नेते दोन हजार कोटी, पाच हजार कोटी, दहा हजार कोटी असे मोठे मोठे आकडे फेकतात, पण प्रत्यक्षात रस्त्यावर आल्यावर जर तुम्ही का पाहाल तर इथे का कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाहीये. रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे. दोन दिवसापूर्वी दोन बाईक स्वारांचा यात मृत्यू झाला होता. त्याच्या आधी एका बावीस वर्षाच्या तरुणीचा मृत्यू झाला होता. मागच्या सहा महिन्यात जवळजवळ पंधरा ते सतरा लोकांचा मृत्यू या घोडबंदर रोडला रस्त्यात पडून झालेला आहे. सो मला असं वाटतंय जर लोकांच्या जीवनाची किंमत जर सरकारला माहीत नसेल तर या सरकारचं करायचं काय हा प्रश्न आहे. आणि या ठाण्यामध्ये एक उपमुख्यमंत्री आहेत, एक परिवहन मंत्री आहेत, वनमंत्री आहेत, असे सगळेच नेते आहेत. आता इथे सांगितलं जातं वन खाता परवानगी देत नाही म्हणून हा रस्ता मोठा करता येत नाहीये, जो वरचा निमुळता भाग झाला तो. याच वन खात्याच्या हद्दीमध्ये याच भागामध्ये अनेक झोपड्या झालेल्या आहेत, अनेक मोठमोठे फार्म हाऊस झालेले आहेत, अनेक बिल्डिंगी बनतात, त्याला परवानगी मिळते. पण लोकहितासाठी जो रस्ता आहे तो मोठा करायला जर परवानगी मिळत नसेल तर याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? संबंधित मंत्र्यांनी सगळ्यांनी एकत्र बसावं आणि या रोडच्या बाबतीतला निर्णय घ्यावा, ही आमची विनंती आहे त्यांना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.